नमस्कार, loksatta live चित्रपट समीक्षेमध्ये आपलं स्वागत. Begum Jaan निर्माता मुकेश भटने विशेष फिल्मच्या वतीने आता पॅन आशिकी, आशिकी 2, नाराज असे काही चित्रपट आपल्याला दिले, परंतु ह्यावेळेला त्यांनी थोडंसं वेगळं पाऊल टाकलेलं आहे. श्रीजीत मुखर्जी दिग्दर्शित हा चित्रपट खरं तर राज कहाणी या बंगाली चित्रपटाची रिमेक आहे. चित्रपटाचं जर थोडक्यात कथासूत्र सांगायचं तर असं आहे, फाळणीच्या पार्श्वभूमीवरची ही एक गोष्ट आहे. फाळणी होत असताना भारत पाकिस्तानच्या सीमेवर एक कोठा आहे, त्या कोठ्यातून मार्ग जात असतो, म्हणजे तो कोठा हा एका सीमारेषेवर येतो आणि कोठा हलवणं ही भारताच्या एका अधिकाऱ्याची जशी गरज आहे तशी पाकिस्तानच्या सुद्धा अधिकाऱ्याला तो हटवणं गरजेचं वाटतं आणि त्यामध्ये एक पोलीस अधिकारी त्या दोघांना सहकार्य करतो. परंतु तो कोठा वाचवण्यासाठी बेगमजाननी जो काही संघर्ष केला आहे आणि स्वाभिमान दाखवला आहे त्याची गोष्ट म्हणजे हा चित्रपट आहे. आता कोठा म्हटल्यानंतर तेथील स्त्रियांच्या व्यथा, वेदना, कथा या गोष्टी आल्याच. एकीकडे चित्रपटामध्ये तो सगळा भाग चितारण्यात आलेला आहेच आणि त्याच वेळेला हा कोठा वाचवण्यासाठी ज्या प्रकारचा संघर्ष Begum Jaan करते आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना त्यासाठी प्रवृत्त करते, हे सगळं म्हणजे हा चित्रपट आहे. परंतु कसं आहे, हा जो संघर्ष आहे तो ज्या उंचीला जाईल असं वाटलेलं, जे नाट्य रंगेल असं आपल्याला जे वाटलेलं, ती उंची दुर्दैवाने हा चित्रपट गाठू शकलेला नाही. याचं कारण पूर्वार्धात काही वेळेला विस्कळीतपणा आला आहे, तसाच तो उत्तरार्ध सुद्धा आलेला आहे. म्हणजे हे नाट्यांवरच फोकस करायचा की कोठ्यावरच्या स्त्रियांचं जीवन दाखवण्याकडे कल ठेवायचा, ह्याचा जो समतोल साधायला पाहिजे होता त्याच्यामध्ये थोडीशी कुठेतरी गफलत झालेली आहे. जर पटकथेवर अधिक काम केलं गेलं असतं आणि ह्या संघर्षाचा लढा तीव्र झाला असता तर हा चित्रपट अत्यंत भेदक आणि प्रभावशाली ठरला असता. चित्रपटामध्ये काही बोल्ड दृश्य आहेतच, काही संवाद तर इतके धारदार आहेत की आपणही शहारून जातो. चित्रपटाचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे ते विद्या बालननी साकारलेली बेगमजानची भूमिका. Vidya Balan प्रत्येक चित्रपटामध्ये वेगळी दिसते, हे वैशिष्ट्य आपण यापूर्वीच पाहिले. मग तो डर्टी पिक्चर असेल, कहाणी असेल, कहाणी 2 असेल, अगदी एक अलबेला सुद्धा असेल, आपण Vidya Balan न वाटता ते कॅरेक्टर वाटण्यासाठी मेकअपपासून त्या व्यक्तिरेखेच्या मानसिकतेपर्यंत आणि दृष्टिकोनापर्यंतची जी तयारी लागते ती Vidya Balan 100% करते. इतकंच नव्हे तर त्या भूमिकेला अनुसरून चित्रपटाची पूर्वप्रसिद्धी व्हावी आणि त्या पद्धतीच्याच मुलाखती द्याव्या याच्यामध्ये Vidya Balan वाकबगार आहे. त्यामुळे ह्या चित्रपटाकडे किंवा एकूणच विद्या बालनच्या चित्रपटाकडे पाहण्याची आपली एक दृष्टी तयार होते. चित्रपटामध्ये इतर बरेचसे कलाकार आहेत. पल्लवी शारदा आहे, इला अरुण आहे, ह्या कोठ्यावरच्या स्त्रियांच्या भूमिकेत आहेत. तर रजत कपूरने पाकिस्तानी अधिकारी साकारला आहे, तर आशिष विद्यार्थ्यांनी हिंदू अधिकारी साकारला आहे, तर राजेश शर्मा हा पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत आहे. सगळ्यात जास्त आश्चर्याचा धक्का देतो तर कबीरच्या भूमिकेतील चंकी पांडे. ही खल प्रवृत्तीची भूमिका असून चंकी पांडे आपल्याला पटकन ओळखता येत नाही, हा मला वाटतं प्लस पॉईंट ठरावा. विवेक मुशरननी सुद्धा या चित्रपटाद्वारे मोठ्या पडद्यावर पुनरागमन केलेले आहे. संगीताच्या बाबतीत चित्रपट थोडासा कमजोर ठरला आहे, परंतु चित्रपटाच्या शेवटी हे सुबह तो कभी तो आएगी हा जो आशय दिलेला आहे तो आशय फिर सुबह होगी चित्रपटातील गीताचं पुन्हा याच्यामध्ये वापर केला गेलेला आहे, तो प्रभावी ठरलेला आहे. फाळणीच्या वेळचं वातावरण, त्यावेळचं पंजाब आणि पाकिस्तानच्या सीमेवरचा जो भाग, हे सगळं चित्रणामध्ये कला दिग्दर्शक यशस्वी ठरलेलं आहे. चित्रपटाचा परिणाम अधिकाधिक गडद होत असतानाच तो कुठेतरी दिग्दर्शकाच्या हातातून चित्रपट सुटतोय की काय असं आपल्याला जे वाटतं ना, ते चित्रपटाला कुठेतरी मारक ठरलं आहे. एक चांगला चित्रपट, प्रामाणिक हेतू, उत्तम वातावरण निर्मिती आणि विद्या बालनची अत्यंत कणखर अशी भूमिका, स्फोटक काही संवाद आणि काही त्याच पद्धतीची अशी काही वादळी दृश्य आणि ह्या सगळ्याला दिग्दर्शकांनी पटकथेमध्ये बांधण्याचा केलेला प्रयत्न म्हणजे Begum Jaan. या चित्रपटाला 3 स्टार.